सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर लवकरच नवरात्र चालू होणार आहे. तर नवरात्रीबद्दल आपण अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्याच संदर्भात आज हा पहिला व्हिडिओ आहे की दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, कुणी करावेत, नियम काय आहेत, तर त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर दुर्गा सप्तशती पाठ हे नवरात्रीतच करावेत का? तर नवरात्रीत नित्यसेवेतसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करू शकता. पण जेव्हा घटस्थापना आपल्या घरी होते, नवरात्रीमध्ये आई भगवती सूक्ष्म रूपाने आपल्या घरात वास करत असते. त्यामुळे या दिवसात जर 9 दिवसात तुम्ही संकल्पयुक्त जर पाठ केले तर आई भगवती प्रत्यक्षात तुमची सेवा पाहत असते व तुमची जी काही इच्छा असेल ती त्वरित फल म्हणजे त्याचं फळ लगेच तुम्हाला सेवेचं मिळतं व इच्छा पूर्ण होतात. कारण की या 9 दिवसात आई भगवती सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि शक्तितत्व अतिशय जागृत असतं. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ या नवरात्रीच्या दरम्यान करायचे आहेत. तर घटस्थापना गुरुवारी 3 तारखेला होत आहे आणि 12 ऑक्टोंबरला दसरा आहे. तर या 10 दिवसात म्हणजे दसऱ्याचा 10वा दिवस येतो आणि 9वा दिवस, या 9 दिवसात तुम्हाला कितीही पाठ करू शकता. अगदी तुम्ही 5 पाठ करा, 7 पाठ करा किंवा 9 पाठ करा, 11 करा, 14 करा किंवा जास्तीत जास्त यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही पाठ करू शकता. अगदी ज्याला शक्य नाही त्यांनी 2-2 अध्याय याप्रमाणे वाचू शकता. म्हणजे अगदी तुम्ही जॉबला आहात, एकच पाठ तुमच्याच्याने झाला काही हरकत नाही, तुमच्या सेवेला महत्त्व आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ कुणी करावा? तर दुर्गा सप्तशती पाठ कुणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रिया याला काहीही बंधन नाही. आता बरेच जण म्हणतील की आम्ही विधवा असल्यावर आम्ही वाचन कसं करावं का? तर स्त्रिया ह्या आयुष्यभर ह्या सवाष्णी राहतात. अगदी त्यांचा पती जरी मरण पावलेला असला तरी त्या सवाष्ण असतात. त्यामुळे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं कुणीही वाचन करू शकतं. तुम्ही आता या ग्रंथाचं वाचन कशासाठी करावं? तर नोकरीसाठी करू शकता, प्रमोशनसाठी करू शकता, मुलाबाळांसाठी करू शकता, विवाहासाठी करू शकता किंवा फक्त आपल्या कुळदेवीची सेवा म्हणून करू शकता. आता तुमच्या घरी घट बसत नाही तर तुम्ही हा दुर्गा सप्तशती पाठ करू शकता का? तर हो, करू शकता. तुमचे घट सासूबाई बसवत असतील गावी आणि तुम्ही जर शहरात राहत असाल कुठे तर तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता. तुमच्या घरात घट बसत नसतील, फक्त अखंड दिवा लावला जात असेल तरीही तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. तुम्हाला जी जी सेवा या दिवसात करणं शक्य आहे तर ती तुम्ही करू शकता. कारण हे 9 दिवस एवढे महत्त्वाचे असतात. स्त्री शक्तीचा जागर या 9 दिवसात आपण करत असतो. 9 दिवसात आपण कुमारिका पूजन करत असतो. 9 दिवसात ललिता पंचमीची सेवा होत असते. 9 दिवसात आई भगवतीची आपल्याकडून सेवा घडत असते. कलश पूजन होत असतं, अखंड दीप चालू असतो, खूप वातावरण मंगलमय असतं.
तर आता वाचन कसं करायचं, तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना तुमचं नाव घ्यायचं, कशासाठी सेवा करणार आहात ते सांगायचं. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची. त्यानंतर काय करायचं आहे तर देव्या कवच, स्वामी स्तवन एकदा वाचायचं आहे, देव्या कवच, त्यानंतर अर्गला स्तोत्र, अथकीलक स्तोत्र, रात्री सुक्तम आणि त्यानंतर आपल्याला अध्याय पहिला. आता जे कोणी एका दिवसात पाठ एक पूर्ण करणार असतील तर त्यांनी देव्या कवचपासून सुरुवात करायची, ते संपूर्ण 14 अध्यायांचं वाचन करायचं आणि शेवट वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र या पद्धतीने करायची. आई भगवतीची दररोज आपल्या घरात आरती करायची. त्यानंतर आपली जी तुळशीची माळ आहे त्याच माळेवरती तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर या मंत्राचा जप करायचा आहे. तर अध्याय आता जे फक्त 2-2 अध्याय वाचणार आहेत त्यांनी काय करायचं, तर पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला स्वामी स्तवन, स्वामींची एक माळ करायची आहे आणि त्यानंतर देव्या कवच ते अर्गला स्तोत्र वगैरे वाचायचं व पहिल्या दिवशी पहिला व दुसरा अध्याय, दुसऱ्या दिवशी तिसरा व चौथा, त्यानंतर पाचवा व सहावा, या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. असं 7 दिवसात तुमचा एक पाठ पूर्ण होईल, कारण की यामध्ये 13 अध्याय आहेत, तर याचं तुम्हाला वाचन करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही वाचन करा. काहीही नाही बघा, 13 अध्याय आहेत आणि 13 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर या मंत्राचा आवर्जून जप करा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्तीत जास्त पाठ करा. त्यानंतर तुम्हाला आरती दररोज करायची आहे का, तर हो, तुम्ही सामूहिक आरती करू शकता आणि सामूहिक पाठसुद्धा केंद्रात होतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी सामूहिक पाठ करा. आता ज्यांचे संकल्पयुक्त पाठ असतील तर त्यांनी सामूहिक सेवेला जे आपण वाचणार आहोत पाठ, तर ते यामध्ये काउंट करायचे नाहीत. आता तुम्ही जर 7 करणार आहात पारायण तर तुम्ही 7 पाठ घरीच वाचन करायचे आणि जी काही केंद्रात वगैरे तुम्ही सामूहिक सेवा कराल तर ती सेवा यामध्ये पकडायची नाही. तर या पद्धतीने करा. आता वाचनाचे नियम यात दिलेले आहेत. जेवणापूर्वी हा पाठ वाचायचा आहे. पाठ वाचताना आता तुम्ही ग्रंथ हा जसं गुरुचरित्राला ब्रह्मचर्य पालन, मांसाहार कडकडीत वर्ज्य आणि शुचिर्भूतता अतिशय पाळायची आहे तुम्हाला. तर या पद्धतीने हा ग्रंथ पवित्र आहे व तो पावित्र्य पाळा. तर हा ग्रंथ आपल्या दिंडोरी प्रणीत आहे, प्राकृत आहे. ज्यांना संस्कृत वाचणं शक्य आहे तर त्यांनी अवश्य संस्कृत वाचा, नाही शक्य त्यांनी प्राकृत वाचा. आता बघा, दुर्गा महात्म्य जर कोण वाचत असेल तर ते महात्म्याला सुद्धा हेच अटी नियम आहेत. मासिक धर्म, सुतक, विटाळ असणारे हे सेवा करू शकत नाहीत. बाकी सगळेजण पुरुष, स्त्रिया, मुलीसुद्धा लग्नासाठी हे पाठ करू शकतात. मुलंसुद्धा लग्नासाठी संकल्पित पाठ करू शकतात. त्याचबरोबर कुंकुमार्चन ही सेवा, अनेक सेवांबद्दल मी माहिती लवकरच घेऊन येणार आहे. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ जे कोणी करणार असतील तर त्यांनी कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. तसंच मासिक धर्म सुतक विटाळ असणाऱ्यांनी ही सेवा करायची नाही. त्यानंतर तुम्ही जे दुर्गा सप्तशती पाठाला आसन घेणार आहात तर ते आसन तुमचं पाठ संकल्पित पाठ पूर्ण होईपर्यंत तेच आसन राहील याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला बघा स्वच्छ असं म्हणजे आपलं काही आता तुम्ही झोपता तेव्हा तुमचं जे काही अंथरूण पांघरूण असेल तर ते स्वच्छ करून घ्या, स्वच्छ धुतलेलं असावं. कारण की आपण बघा नवरात्री सुरू झाली की बायकांची, सगळ्या स्त्रियांची काय गडबड असते तर घर स्वच्छ करायचं, सगळे ब्लँकेट्स वगैरे धुवायची गडबड असते. तर जे कोणी दुर्गा सप्तशती पाठाला बसणार असतील तर त्यांनी स्वच्छ आसनावरती बसा, स्वच्छ आसनावरतीच शयन म्हणजे झोपायचं असेल तेव्हाही स्वच्छ आसन वापरा, धुतलेले वस्त्र वापरा. स्त्रिया जर असतील तर त्यांनी हिरव्या बांगड्या किंवा अगदी साडी 9 दिवस साडीच घाला, 3-3 तरी हिरव्या बांगड्या हातामध्ये घाला. तर या पद्धतीने कटाक्षाने याचे नियम पाळा. जेवून या दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करू नका. आता पहिल्या दिवशी ज्यांच्या घरी घट बसतात त्यांची खूप गडबड असते, तर तुम्ही कोणत्याही वेळेला या दुर्गा सप्तशतीचं ग्रंथाचं वाचन करा, पण जेवणापूर्वी करायचं आहे. तर या ग्रंथाला मांडणी वगैरे आहे का? तर अगदी तुम्ही देवासमोर एक चौरंग, त्यावर लाल वस्त्र किंवा कोणतंही वस्त्र अंथरा, त्यावर दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवा. तुमचे संकल्पित पाठ पूर्ण होईपर्यंत तो ग्रंथ जागेवरून हलवू नका व आई भगवतीला सांगा की मी ही पाठ कशासाठी करत आहोत आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घे अशी विनंती करा व या सेवेला सुरुवात करा. तर खूप सुंदर सेवा आहे, अनुभव जरूर घ्या.